Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसी चळवळ भक्कम करण्यासाठी व त्या सुसूत्रता आणण्यासाठी आज सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता संत सावतामाळी मंदिर श्रीगोंदा या ठिकाणी या बैठकीचं आयोजन केलं आहे. तरी आपण बहुसंख्येने या बैठकीत उपस्थित राहावे. विषय ओबीसी समन्वय समिती गठीत करणे, तालुक्यातील 11 सभासदांची यादी करून प्रत्येकाला येणाऱ्या ओबीसी आंदोलनाबाबत जबाबदारी देण्यासाठी ही बैठक आयोजित केली आहे. तरी आपण या बैठकीला आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती. टीप: जो बैठकीला उपस्थित असेल अशातूनच कमिटी तयार केली जाईल. अनुपस्थित सदस्यांची नावे त्या कमिटीमध्ये घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. माझा लढा ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी, प्रकाश आंबेडकर. मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याच्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीमुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. त्यात स्वतःला राजकीय नेते म्हणविणारे मात्र यावर ठाम भूमिका न घेता पळवाटा शोधत आहेत. त्यामुळे ओबीसींचे आरक्षण वाचविण्यासाठी माझा लढा असून त्यासाठीच आरक्षण बचाव रॅली काढणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले, जरांगे यांनी ओबीसीतून आरक्षण द्यावे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी अशी मागणी केली. त्यावर वंचितने भूमिका घेतली. इतर पक्षांना पत्र देऊन भूमिका लेखी स्वरूपात देण्याची मागणी केली. परंतु खोपर्डी असो, मराठा आरक्षणाचा प्रश्न स्वतःला नेते म्हणविणारे भूमिका घेतच नाहीत. जरांगे आणि हाकेंना काय शब्द दिला तो आधी सांगा असं म्हणत आहेत. परंतु ओबीसीतून आरक्षण द्यायचे की नाही हाच एकमेव प्रश्न आहे. त्यावर पक्षांनी भूमिका मांडणं महत्त्वाचं आहे. ओबीसींचं आरक्षण एका GRवर, SC ST संविधानिक आरक्षण आहे, तर ओबीसींचे आरक्षण हे एका GRवर आहे. 1990 नंतर कुणी त्याला संविधानिक करण्यासाठी प्रयत्नच केले नाहीत. त्यामुळे आता ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत असं आंबेडकर यांनी सांगितलंय. अत्यंत महत्त्वाचे. सकल ओबीसी व भटके विमुक्त समाज बंधू भगिनींना विनंतीपूर्वक कळविण्यात येते की शुक्रवार दिनांक 26/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता प्राध्यापक लक्ष्मण हाके व इतर मान्यवर ओबीसी आंदोलनाची पुढील दिशा काय असावी यावर संवाद व चर्चा करण्यासाठी परभणी येथे येणार आहेत. तरी ओबीसी बांधवांना विनंती करण्यात येते की पूर्वतयारीसाठी मंगळवार दिनांक 23/7/2024 रोजी बैठक आयोजित केली आहे. स्थळ सांस्कृतिक सभागृह, माळी गल्ली, परभणी. वेळ सायंकाळी 7 वाजता. तरी समस्त ओबीसी भटके विमुक्त बांधवांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.